जुन्नर तालुक्यातील निरगुडे येथे काल शिवजयंतीचे औचित्य साधून श्रीराम मित्र मंडळ निरगुडे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रपती पारितोषिक विजेते श्री वसंतराव मारुती ताजने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अगदी छोट्यापासून ते अगदी वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांनीच या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमामध्ये लक्षवेधी कार्यक्रम ठरला तो वयोवृद्ध महिलांनी सादर केलेला ग्रामीण जीवनावरील कार्यक्रम. यामध्ये वासुदेव हे गीत सर्वांचे लक्ष वेधून गेले. यावेळी नवनिर्वाचित सरपंच सौ सीमा दिलीप शिंदे तसेच उपसरपंच दिलीपराव शिंदे, गणेश ताजने, नितीन ताजने, श्रीराम ताजने, अनिकेत शिंदे, प्रसाद ताजने, अमोल ताजने आदी ग्रामस्थ यावेळी हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण असवले सर आणि कुमारी प्रीतम ताजने यांनी केले, तर या सर्व कार्यक्रमाचे कोरिओग्राफी सुरेखा ताजने यांनी केले. यावेळी रोख स्वरूपात बक्षिसेही देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय बोंबले यांनी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.